मोठ्या प्रमाणावर शेतकरी हरभऱ्याची लागवड आपल्या भागात करत असतात. मराठवाड्यात कोरडवाहू शेतीत हरभरा ह्या पिकाची लागवड फार समजा जास्त प्रमाणात केली जाते. तर याच पिकाचं आज व्यवस्थापन आपल्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. आज आपण आलोय नागेश कृषी केंद्र लिमला फाटा या ठिकाणी. तर तर आज आपल्या सबस्क्रायबरसाठी तुमचं नाव आणि येथील पत्ता पूर्ण, तालुका, जिल्हा वगैरे सगळं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शेतकरी पुत्र कृष्णा मारुतराव भोसले.
तर समजा पत्ता काय आपल्या या कृषी केंद्राचा?
तर आपल्या आपल्या कृषी केंद्राचा पत्ता आहे नागेश कृषी केंद्र, वजूर रोड, लिमला फाटा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
हा, परभणी जिल्हा. तर आज आपण हरभरा पिकाविषयी आपल्या शेतकरी बांधवांसाठी माहिती देणार आहोत.
हो.
तर सर्वप्रथम समजा हरभरा लागवड करायची आपल्याला, तर सगळ्यात महत्वाचं असतं आपण बियाणं कोणत्या पद्धतीचं निवडावं.
हम्म.
तर
याच्यासाठी तुम्हाला निवडायचं एक बियाणं म्हणजे तुमचं तुम्ही पाणी किती, तुमच्याकडे पाणी उपलब्ध आहे किंवा नाही या हिशोबाने तुम्हाला व्हरायटी निवडायची.
जमीन
किंवा काढणीचं सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये एक सांगता येईल की काढणीला सुद्धा जी व्हरायटी समजा सोपी जाईल ती उंच वाढणारी व्हरायटी असो.
म्हणजे हा
आता याच्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं जर झालं तर व्हरायटी तुम्हाला कशी निवडायची, जाकी ब्याण्णव अठरा ही एक सरळ सर्वसाधारण माणसापर्यंत पोहोचलेली व्हरायटी किंवा सगळ्यांना परिचित असलेली व्हरायटी आहे.
रेग्युलर रेग्युलर
हां, व्हरायटी आहे. तर ह्या व्हरायटीला तुम्ही बागायती म्हणून सुद्धा पेरू शकता, तुम्ही तिला पाणी दिलं तरी चालतं आणि कोरडवाहू सुद्धा जमिनीला तुमची ती व्हरायटी चांगल्या प्रकारचं उत्पादन देते, तुम्हाला उत्पन्न देते.
समजा आज आपण हरभऱ्याची लागवड केली, समजा उगवण शक्ती त्याची किती दिवसात होईल?
हा, चार दिवसामध्ये तुमची उगवण शक्ती होऊन जाईल पूर्णतः.
हा, हरभरे चार दिवसात.
चार ते पाचव्या दिवशी पूर्णतः निघून पडेल, जर्मिनेशन पूर्ण होईल त्याचं पूर्ण.
हा, समजा त्याच्यानंतर काय करणं गरजेचं आहे?
हां, आता साधारणपणे जर सांगायचं झालं तर हरभरा पेरल्याच्या नंतर आता ते प-, पहिले पंधरा वीस दिवसाचा जो पिरियड असतो त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त अटॅक येतो तो म्हणजे मरीचा.
हो, हा,
मरीचा अटॅक हा हरभऱ्याला बहुतांशरित्या प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे की विल्टिंगचा प्रॉब्लेम येतो, म्हणजेच मररोग, मरकूज म्हणजे मुळकूज याचा जास्त करून प्रॉब्लेम येतो.
हम्म हम्म
तर एकंदरीत सांगायचं झालं त्या पिरियडमध्ये छोटी छोटी आळीसुद्धा मोठ्या प्रमाणात दिसून येते.
हो,
तर आळी त्या-, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला उपाययोजना करायच्या आळीसाठी सुद्धा. आणि पांढरी मूळ जशी सशक्त होईल तसं पीक जोमात येईल या हिशोबाने तुम्हाला पूर्णतः त्याचं तुमचं बुरशीनाशकाचं असो किंवा तुमचं मुळकुजीचा प्रॉब्लेम असो.
हम्म हा, म्हणजे आपल्याला समजा मर होते, आळी पडते, याच्यावर काय उपाय करता येतील?
हम्म, हम्म.
समजा काय?
मरीसाठी नाळीसाठी जर सांगायचं जर झालं तर प्रामुख्याने मरीला थायपोनेट घेऊ शकता तुम्ही प्रति लिटर पाण्याला अडीच ते तीन ग्राम.
हम्म
थायपोनेटमधून सुद्धा मर मर मोठ्या प्रमाणावरती रोखल्या जाते. आणि तिथून सांगायचं झालं अजून बुरशीनाशकामध्येच मेटेलायझिल घेऊ शकता तुम्ही. मेटेलायझिल पस्तीस टक्क्यातलं त्याचे सुद्धा रिझल्ट प्रिव्हेंटिव्हमध्ये चांगले रिझल्ट येतात.
हम्म.
आणि अजून जर सांगायचं जर झालं त्यामध्ये तुम्हाला टाटाचं मास्टर म्हणजेच metalaxyl plus mancozeb eight percent metalaxyl आणि चौसष्ट टक्के मॅनकोजेब येणारं ते बुरशीनाशक सुद्धा चांगल्या प्रकारचं काम करतं.
मर रोखण्यासाठी.
हां, मर रोखण्यासाठी.
आणि समजा ती आळी म्हणजे उगवण झाली की लगे आळी पण पडू शकते.
हां, आळी आळी आळीचं सुद्धा सांगतो ना. आता पहिल्या स्टेजला तुम्हाला जर नॉर्मली जर घ्यायचं म्हणलं तर बजेटच्या हिशोबानं तर तुम्ही साधारणपणे लमसम तीस चाळीस रुपयाला प्रतिपंप पडायच्या हिशोबाने जर घेतलं तर वीस टक्क्यातलं क्लोरोसुद्धा तुम्ही घेऊ शकता.
हम्म.
प्रति लिटर पाण्याला चार मिली. आणि इमामेक्टिन बेन्झॉईटसुद्धा घेऊ शकता तुम्ही पाच पर्सेंटवालं. तर इमामेक्टिन बेन्झॉईट जर घ्यायचा असेल तुम्हाला तर प्रति लिटर पाण्याला एक ते दीड ग्राम एक ग्राम परफेक्ट डोस होतो. आणि बायोस्टिम्युलंटमध्ये घ्यायचे तुम्हाला ह्युमिक ॲसिड, जेणेकरून रूट डॅमेजचा जो प्रॉब्लेम सगळ्यात जास्त येतो, मुळीचा मुळी सशक्त व्हावा, मूळ सशक्त व्हावी याच्यासाठी तुम्हाला ह्युमिक बेस एखादं बायोस्टिम्युलंट घ्यायचं म्हणजेच टॉनिक घ्यायचं.
हा हा ते महत्वाचं. म्हणजे हरभऱ्याची सगळ्यात महत्वाची आहे तर ती मुळी आहे आणि तीच टिकवणं गरजेचं आहे.
हां, मूळ हां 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 मुळच टिकवणे गरजेचं आहे.
त्याच्यासाठी समजा हे आपल्याला त्या अडचणी आहेत, त्या अडचणीवर आपल्याला समजा हे औषध वापरून त्याचं निराकरण करता येतं.
हां ना, हो ना, हो ना. हां ते हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि समजा आता उगवण शक्ती झाली, हरभरा आपलं समजा लागवड योग्य जोमात चालू आहे, समजा पुढं त्याच्यात काय समजा कशाचा प्रादुर्भाव पडू शकतो?
हां हां
समजा आपल्याला धुई आली, धुईचा धुईचा
हां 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 धुईचा फ्लावरिंग स्टेजला जर धुई आली तर त्याच्यामध्ये मोठा फटका बसू शकतो.
हम्म.
कारण सेटिंग म्हणजे त्याच पिरियडमध्ये तुमचं फुलाचं रूपांतर मालात व्हायच्याऐवजी फुलगळ होते मोठ्या प्रमाणावर.
हो. हम्म.
फुलगळीचा अटॅक सध्या मला तर वाटतं समजा की क्लायमेटमध्ये चेंजेस झाला म्हणजे आभाळ वगैरे आलं तर हां बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती तुमच्या फ्लावरिंग ड्रॉपिंगला हां ड्रॉपिंग होते.
हो हो आलं. हम्म. म्हणजे फुलगळ फुल हा मोठ्या प्रमाणावर होते.
हां, फुलगळ मोठ्या प्रमाणावर होते.
म्हणजे फुल गळाले तर त्याच्यातून समजा जे माल येणार आहे ते घट, त्याची घट, हा घट होणार.
उत्पन्न जे भेटणार आहे, माल तयार होणार आहे, तो माल तयार होणार नाही ना. हां हां घट होणार त्याच्यामध्ये.
समजा मग फुल नाही गळाले पाहिजे याच्यासाठी काय?
मग हां, याच्यासाठी लगेचच्या लगेच तुम्हाला जेव्हा समजा क्लायमेटमध्ये चेंजेस झाला त्या पिरियडमध्ये तुम्हाला एखादं स्ट्रॉंगमध्ये बुरशीनाशक घ्यायचं, त्याच्यापासून जेणेकरून ड्रॉपिंग तुमची थांबल्या जाईल.
हम्म.
हां हां
म्हणजे आता फुलं आले, फुलाच्या नंतर त्याचं रूपांतर होतंय आपल्या, ते चांगल्या प्रकारे होण्यासाठी काही समजा औषध किंवा औषधच वापरण्यापेक्षा एक घ्यावयाची काळजी अशी काही आहे का?
त्यात रूपांतर होतं. हां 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 घ्यावयाची काळजी म्हणजे काय, आता एकंदरीत जर सांगायचं जर झालं तर काळजी घेणं म्हणजेच तुमचं फवारणी.
हम्म. फवारणी, मशागत.
फवारणी फवारणी हां फवारणी कशी घ्यायची, कारण तुम्हाला त्या स्टेजमध्ये जेणेकरून तुमचा माल तयार होतो, फुलाच्या अवस्थेतून समजा माल तयार होतो, त्या पिरियडमध्ये तुम्हाला जी अन्नद्रव्याची कमतरता आहे, तुम्ही रेग्युलरली काय देता, N P K.
हम्म. हो. हम्म. हो.
N P K व्यतिरिक्त काही शेतकऱ्याला म्हणजे शेतकरी तो तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसते की आपण जे रेग्युलर खत असतो, पारंपरिकरित्या जशी शेतकरी शेती करत होते पूर्वीचे, आता आधुनिकीकरणामुळे बदल झाला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंट मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करावा लागेल जेव्हा फ्लावरिंग स्टेजला आलं त्या पिरियडमध्ये, कारण अन्नद्रव्याचा पुरवठा पुरेपूर जर झाला तर म्हणजे तुमचं ड्रॉपिंगला कमकुवतपणा येऊन जे ड्रॉपिंग होणार आहे, तुमची फुलगळ होणार आहे, ती फुलगळ न होता त्याचं मालात रूपांतर होण्यास चांगली मदत होईल.
हम्म. हो. त्याची वाढ होणार. हम्म.
जेणेकरून तुम्हाला त्याच्यामुळं सिलेक्टेड मायक्रोन्यूट्रिएंट घ्यायचे, म्हणजेच जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे तुमचे, तुम्ही कधीही न देणारे ते घ्यायचे तुम्हाला.
हां. आणि म्हणजे त्याच्यातून एक योग्य उत्पन्नाकडे जाण्यासाठी चांगला एक समजा आपल्याला मार्ग भेटेल.
मार्ग आहे. हम्म.
तर आता आपण आलो घाट्याकडे.
हम्म.
आता समजा घाटे टिकवायचे, घाट्यावर काय होतंय, कधी कधी मोठ्या प्रमाणावर आळीचा प्रादुर्भाव जाणवतो आणि त्याच्यामुळं बराच फटका शेतकऱ्याला बसतोय.
हां. हो ना, हो ना. बरोबर.
तर त्या आळीसाठी समजा जे चांगलं औषध आहे किंवा फवारणीद्वारे आपण कोणतं काळजी घेऊ शकतो ते एकदा सांगा.
हम्म. आता तुम्हाला सांगायचं जर झालं तर जवळपास घाटे आळी पडते त्या पिरियडमध्ये तुम्हाला एक तर गॅस पॉयझनच घ्यावं लागेल, म्हणजे जेणेकरून घाटेमधली जी आळी आहे तिला मारण्यासाठी म्हणजे ताबडतोब मराव ह्या हिशोबानं तुम्हाला एक गॅस पॉयझन घ्यायचं.
हो.
त्याच्यामध्ये तुम्ही क्लोरोफायरिफॉस घेऊ शकता, डेल्टामेथ्रिन घेऊ शकता किंवा तुमचं क्लोरोफायरिफॉस घेऊ शकता बिंदास.
जे शेतकरी हरभरा लागवड करतात मित्रांनो, त्यांनी थेट आपल्या कृष्णाभाऊशी संपर्क साधला तरी काही हरकत नाही. त्यांचा संपर्क, त्यांचा मोबाईल नंबर सगळा तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि अजून जर समजा तुमच्या मनात हरभऱ्याविषयी काही अडचण असेल किंवा काही तुम्हाला माहिती असेल, म्हणजे माहिती विचारायची असेल, तुम्ही विचारू शकता. हरभऱ्याचा व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या इकडं समजा कोणत्या पिकाची लागवड केली जाते त्याच्याविषयी काही माहिती पाहिजे असेल तरी तुम्ही कृष्णाभाऊला संपर्क साधू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा एक ओळ लिहून नक्की पाठवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या नागेश कृषी केंद्राला नक्की भेट द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.